बळीला भाऊ मानलं. राखी पौर्णिमेचा सण आला, बहिणी खुश, पण कुणालाही राखी बांधायची नसती. आता काय झालंय बघा, कुणी येतं राखीच बांधित बसत. हे संस्कृती मात्र आता जास्त लय लय रुबाबात करायची नसती. लक्ष्मीनं राखी का बळीला बांधली? कारण तिला माहीत होतं की माग म्हणल्याबरोबर काय मागावं तर काय मागितलं ते ध्यानात ठेवा. भावाला मागायचं काय असतं तर फक्त कपाळाचं कुंकू माझं सुरक्षित राहावा, आनंदित राहावा आणि आयुष्याचा आशीर्वाद दादा दे, हे मागायचं असतं. बरोबर बळी म्हणला, बहिणा तुला काय पाहिजे ती सांग. लक्ष्मी माता म्हणली, दादा तू मला भाऊ मानित असेल ना, देणार का? हो, फक्त तुझ्या दारातला द्वारपाल तेवढा माझ्या पदरात टाक. बळी म्हणला, येडी झाली का काय तू? तू पाहिजे तर इंद्रपद माग, मी द्यायला तयार आहे. जेवढी बळीची संपत्ती तेवढी मी तुला देतो, पण ते दारातला मागू नको, तो तो माझा द्वारपाल आहे. त्या टायमाला लक्ष्मी म्हणली, तुझा झाला द्वारपाल, पण माझ्या कपाळाचं कुंकू आहे आणि ते दादा तुला द्यावं लागेल. म्हणून तो दिवस होता पौर्णिमेचा. त्या दिवशी दादानो राखी बांधून आपला पती सोडून घेतला. कुणी? लक्ष्मीनं. म्हणून दादानो प्रत्येक स्त्रीनं आपल्या भावाला राखी बांधून आपल्या पतीचं आयुष्य मागावं लागतं. भावाला साडीसाठी दुखवायचं नसतं. बस बराच खेळ बिघडत जातो आजकालच्या युगात, ते बघत बसायचं नाही. लक्ष्मी नारायणानं जुग जुग जिण्यासाठी दादानं आशीर्वाद बळीला दिला आणि लक्ष्मी नारायण निघून जातात. सत्यव्रत नावाच्या राजाची पूर्तता पूर्ण करण्यासाठी माझा भगवंत हयग्रीव नावाच्या दैत्याचा उद्धार करण्यासाठी, ब्रह्मदेवाचे चार वेदाचं रक्षण करण्यासाठी स्वतः स्वयं माझा परमात्मा मत्स्य रूपाने अवतार धारण करतात. बोलिये मत्स्य भगवान की जय.
नारायण के बेटे ब्रह्म हुए, ब्रह्म के बेटे दादानो मरीची हुए, मरीची के विश्वान हुए, विश्वान के सूर्य हुए. या सूर्यवंशामध्ये बहात्तर पिढीच्या नंतर दादानो बेचाळीसव्या क्रमांकाला प्रभू रामचंद्रजींचा अवतार धारण होतो. आज का राजा दशरथ आणि दशरथाच्या पोटी चार पुत्र होतात, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. रामायण सगळ्याला माहिती आहे. रामायण मी शॉर्टकट सांगत आहे. रामायण हा ग्रंथ दादानो मंडपापुरता कधीच ऐकायचा नाही बरं का, मावलेहून पुरुष वर्ग. रामायणाची कथा दादानो मंडपात न ठेवता हा रामायणाची कथा ही घरात घेऊन जायची कथा आहे. घर घराला दादानो मंदिर बनवणारी जर कथा कोणची असेल तर रामाची. एक वाणी, एक पत्नी, एक वचनी, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीचं चरित्र जीवाचं कल्याण करणार आहे. भावा भावाचं प्रेम कशाला म्हणायचं हे दादानो रामायणामध्ये शिकायसारखं आहे. सावत्र होते, सख्य नव्हते, लक्ष देऊन ऐका. पण दादानो प्रेम एकामेकावर करीत होते. आज कितीही छाती ठोकून जरी सांगितलं ना रामायण तरी दादानो लोकांच्या घरात जात नाही, मंदिरातच चालतंय रामायण. हे सुकांती काय जगाची आजकालच्या. पहा तुम्ही, राजा दशरथाला चार पुत्र होते. दोघांपैकी दादानो राम आणि लक्ष्मणाला विश्वामित्र घेऊन जातात, यज्ञाची पूर्तता करतात, तिथून पुढे अहिल्याचा उद्धार करतात. सीता स्वयंवर होत आहे. सीता माता दादानो चारी भावंडा सहित दादानो जनकाच्या चार मुली राजा दशरथाच्या सुना होतात. राजा दशरथाचा एक दिवसचा पण होतो की माझा रामा गादीवर बसावा, गादीवर न बसता राम वनवासाला जातात. वनवासाला गेल्यानंतर सज्जनानो पंचवटीच्या ठिकाणी लंकेचा रावण येतो, सीताची चोरी करतो. आपली पत्नी चोरीला गेली त्याचा शोध लावीत जात. जगाचा मालक दादानो समुद्र पार करून जात आहे वानराच्या संवेसात. लंकेमध्ये जाऊन दादानो कधी रामानं जाऊन लंकेत जाऊन कधी आरुळी ठोकली नाही. मैदानावर लंकेच्या रावणाचा दादानो शेवट केला, बिभीषणाला राज्य देऊन टाकलं. चतुरंगी सेना घेऊन जगाचा मालक अयोध्येला येतात आणि राम गादीवर विराजमान होतो. भागवतानुसार प्रभू रामचंद्राजीनं दहा हजार वर्ष राज्य केलं आणि शेवटला प्रभू रामचंद्र शरयू मातेमध्ये जलसमाधी घेऊन वैकुंठ गमन करतात. बोलिये प्रभू रामचंद्र भगवान की
जय.
नारायण के बेटे ब्रह्म हुए, ब्रह्म के बेटे अत्रि हुए, अत्रि के चंद्रमा ने या चंद्रवंशामध्ये दादानो जगाचा मालक अवतार धारण करीत आहे. ज्या कथेची तुम्ही आतुरतेने वाट पाहताय ती कथा म्हणजे यदुकुळातील आणि चंद्रवंशातील कथा म्हणजे माझ्या गोपाल श्रीकृष्णाचं चरित्र आहे. भगवान परमात्मा या पृथ्वी तलावर अवतार धारण का करतो त्याचे बरेच मुद्दे. जब जब होई धर्म की हानी, ज्यावेळेस ही पृथ्वी गरम होती ना त्यावेळेस देवाला अवतार धारण करावा लागतो. तर दादानो ही पृथ्वी गरम का होती? दादानो या पृथ्वी तलावर खूप लहान्या लेकराची हत्या झाल्यावर एकदा गरम पृथ्वी होती. नंबर दोन, ये या जगामध्ये दादानो सात तत्व जिवंत आहेत. सात. पहिलं एक नंबरचं तत्व आहे दादानो पतिव्रता. आपल्या पतीला पती नाही देव मानती, तिला पतिव्रता म्हणायचं. धन्य भाग्याची आहे व तिचा पती तिचा देव. ज्या दिवशी एकही पृथ्वीवर पतिव्रता राहणार नाही त्या दिवशी पृथ्वी ही डुबल्याशिवाय राहणार नाही. नंबर एक, लक्ष देऊन ऐका, हे सात तत्व जिवंतपणे डोक्यात ठेवा. नंबर दोन, संत. कोणत्या तरी मातेच्या पोटी संत रूप धारण करून आलाय म्हणून दादानो ही पृथ्वी आजूक बी सुरक्षित आहे. गावामध्ये दादानो काही महान पतिव्रता असतात म्हणून गाव सुरक्षित आहे. या गावामध्ये दादानो कुठंतरी भजन कीर्तन होतं म्हणून गाव सुरक्षित आहे. परोपकार, या गावामध्ये कुणीतरी परोपकार करीत आहे म्हणून आज बी गावामध्ये बरं आहे. गायीची सेवा कुणीतरी आपल्या गावात करतंय म्हणून दादानो पृथ्वी जिवंत आहे. कोणत्या तरी मातेचा पोटी हिरा जन्माला आला जो देशाची सेवा करत आहे. नसता बावीस वर्षाचं रक्त असतं, बावीस वर्षाचं हळदीचं अंग असतं. माईच्या पोटी एकुलतं एक जन्माला आलेलं असतंय, नवीन लग्न झालेलं असतं आणि हळदीचं अंग असतंय. पण कोणत्या तरी मातेचं लेकरू दादानो स्वतः देशासाठी स्वतःची कुर्बानी करतं. कारगिल प्रसंग डोळ्यासमोर आणा. हळदीचं अंग असतंय, सत्यनारायणाची पूजा जवळ आलेली असती. सत्यनारायणाची पूजा ब्राह्मण काका मंत्र म्हणतात, तितक्यामध्ये दादानो देशाहून फोन आला.
साहेबांचा फोन आल्यानंतर त्या तरुणानं तो फोन कानाला लावला आणि साहेबांनी आदेश दिला, आताची आता तुला यावा लागत आहे. दोनशे शत्रू मैदानात उतरलेले आहेत. फोन ठेवला आणि दादानं देशाचे कपडे घातले. माय बापानं सांगितलं, काय झालं? आताचे आता माई मला जावं लागतंय. ब्राह्मण काकाला सांगितलं, सत्यनारायणाची पूजा थांबव, मला जावं लागतंय. पहिल्याच दिवशी मैदानात उतरला. उतरल्याबरोबर दादानो पहिल्याच दिवशी उतरल्याबरोबर शंभर शत्रूशी लढला. शंभर शत्रूशी लढून पुढच्या दादानो टप्प्यात उडी मारणार तितक्यामध्ये दादानो पन्नास शत्रू खलास केले. सहकारी मित्राला संघ घेऊन दादानो दीडशे शत्रूचा परा पराभव केला. आणि जेव्हा पुढचे पन्नास मारण्यासाठी दादानो छल्लान मारायला गेला, अचानक एका शत्रूची गोळी लागली आणि दादानो छातीला लागली, लेकरू धारा तीर्थी पडलं. दरीमध्ये कोसळल्या गेलं, रक्तबंबाळ झालं, छातीतून दादानो रक्त वाहू लागलं. कोसळलेल्या मित्राला दादानो एक मित्र पाहत होता. बराच वेळ झालं ते दिसत नव्हता. दरी खोल होती तरी पण तो मित्र त्या खोल दरीपर्यंत गेला. तडपणारा मित्राची मान आपल्या मांडीवर घेतली. मान घेतल्याबरोबर दादानो तडपणारा मित्र आपल्या मित्राला म्हणत होता, तुला मातृभूमीची शपथ आहे मित्रा, शत्रूचा विनाश केल्याशिवाय माघारी येऊ नको. आज आपण सुरक्षित आहे, आज आपण भजन कीर्तन करतो, आज आपल्याला दादानो कसंही वागायला जमतंय, पण एक ध्यानात ठेवा, कोणत्या तरी मातेचं लेकरू स्वतःच्या शरीराची पर्वा न करता आपल्या या जन्मभूमीची इज्जत, मायबापाची इज्जत मुठीमध्ये ठेवतोय आणि स्वाभिमानाने या देशाची सेवा करण्यासाठी स्वतःच्या शरीराचं बलिदान करतो.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू. आ ओ आ चाटला वतन को. हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
स्वतःचा स्वाभिमान बाजूला ठेवला, पण देशाविषयी स्वाभिमान, माईविषयी स्वाभिमान ज्या बहादरानं ठेवला त्याच लेकराला दादानु म्हणतात आपल्या हिताकरता जगत आहे. आणि हिताचं जे असतं त्याच्या मायबापाला धन्यता दादानु मोठमोठे लोक देतात. तडपणारा मित्र म्हणत होता देशासाठी खूप करायचं होतं, पण दादा आयुष्य शिल्लक राहिलं नाही. मर मरतोय मी, मातृभूमीची शपथ आहे तुला, शत्रूचा विनाश केल्याशिवाय माघारी येऊ नको. पण मित्रा, बापाच्या पोटी माईच्या पोटी मी एकुलता एक आहे, फक्त माझ्या गावी माझा संदेश मात्र न्यायचं काम तो करायचं.
की मित्रा निरूप दे त्याला, ताई आई व पत्नीला, कुच माझ्या वडिलाला सांगू नको प्राण गेला. सगळं सांग, पण माझ्या बापाला सांगू नको तुमचं बाळ मेलं म्हणून, कारण माझा बाप जिवंत राहणार नाही. माझा दृष्टांत संपला. या जगामध्ये एका माईच्या पोटी हिरा जिवंत आहे, देशप्रेमी आहे, म्हणून हा देश सुरक्षित आहे. काही तत्व जिवंत आहेत म्हणून दादानो हा जग तरत आहे. पण जेव्हा या पृथ्वी तलावर दादानो सर्व तत्व नष्ट होतात, त्या दिवशी मात्र माझ्या देवाचा अवतार धारण होणार. जब जब होई धर्म की हानी, किंवा पापी ज्या भक्त दैत्य ते मातले धरणीशी झाले ओझे त्यांच्या. या पृथ्वीवर पाप झाल्यानंतर पृथ्वी गायीचं रूप धारण करून ब्रह्मदेवापाशी आपली करुणा व्यक्त करते. कारण दादानो उग्रसेनचा पुत्र कंसासारखे बलाढ्य, बाणासुर नावाच्या दैत्यासारखे बलाढ्य या पृथ्वी तलावर जन्माला आल्यानंतर पृथ्वीवर दादानो पाप माजल्या जातं आणि या पापामुळं दादानो पृथ्वी गायी रूपात येऊन रडत असते. गाईचं बछड धर्म रूपात येऊन रडत असतं. जेव्हा या जगातला धर्म, जेव्हा या जगातली पृथ्वी माता दुःखी होती ना, तवा माझा भगवंत अवतार धारण करतो. कसा करतो? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. धर्माची स्थापना, गोब्राह्मणाचं रक्षण करण्यासाठी देव घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो. भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संवारी. मग मोठ्या राक्षस दादानो कोण होता त्या त्या काळामध्ये? तर दादानो बल्लाडे राक्षस होता. उग्रसेन का बेटा कंस. आणि हा कंस पापी का जन्माला आलता लक्ष देऊन ऐका. त्याच्या माईच्या पोटात असताना एक दुर्मिळ नावाचा राक्षस होता, आकाशानं चालला होता, आकाश मार्गे. ही बगीच्यामध्ये फुलं तोडायला गेलती. उग्रसेन नावाच्या राजाची धर्मपत्नी पोटात बाळ असताना फुलं तोडायला गेली, पण आकाशानं आकाश मार्गाने जाणाऱ्या राक्षसाची निस्ती सावली पडली तिच्या गर्भावर, तर तिच्या पोटातलं लेकरू राक्षस जन्माला आलं. निस्ती सावली पडली. आणि चुकीच्या जर संगतीत जाऊन उभा राहिले तर काय होत असेल तर घरी जाऊन हिशेब लावा. बोलो जय श्रीकृष्ण.
जय श्री कृष्ण.
तो राक्षस दादानो पुत्र झालत, मायबापाने टाकून दिलत, पण पुन्हा चुलत्यानं घरी आणलं. कंसाची बहीण होती, चुलत बहीण, तिचं नाव देवकी होती, तिला घाबरायची.
चुलत्यानं सांभाळ केला म्हणून दादानो बापाकडनं जाता चुलत्याकडच राहत होता. लहानाची मोठी झालती देवकी, भावाला पाहून घाबरत होती. राक्षस जरी भाव असला तरी शेवटी त्याला दया असते. आणि आपल्या बहिणीचा विवाह करायचा ठरवला. म्हणून मथुरेमध्ये दादानो इमानदार माणूस होता, त्याचं नाव होतं वसुदेव. पृथ्वीच्या डोळ्यातलं दुःख दूर केलं आणि आकाशवाणीच्या द्वारे जगाच्या मालकानं सांगितलं, चिंता करू नका. सगळ्या देवतांना आदेश दिल्याप्रमाणे दादानो भगवंतानी तेच केलं. दुसरी आकाशवाणी कंस ज्यावेळेस आपल्या बहिणीची बारात वाट लावतो त्यावेळेस झाली आणि सांगितलं, ए कंसा, ज्या तुझ्या बहिणीला तू वाट लावित आहे तिच्याच पोटी आठव्या क्रमांकाचा काळ हा तुझा शत्रू असणार आहे. एवढंच ऐकलं, रथातून उडी टाकली, तलवार हातात घेतली आणि बहिणीचं शिर काटणार. तितक्यात वसुदेवानं सांगितलं, राजे ही आतापर्यंत तुमची होती, पण आता ती झाली माझी, त्याच्यामुळं तिची जबाबदारी माझ्याकडे. आता तुम्हाला तिला मारता येणार नाही, पण तिच्या पोटी होणारी अष्टम संतान जर तुमची काळ असेल तर आठ लेकरं होईपर्यंत आम्ही नवरा बायको तुमच्या ताब्यात राहतो, चालेल का? ते म्हणेल चालेल, पण माझ्या कारागृहात, तुमच्या नाही. म्हणले मंजूर आहे. म्हणून दादानो सात दिवसाच्या आत वसुदेव आणि देवकीला साखळ दंडाने बांधून ठेवलं कंसाने, दोन तीनशे सैनिक सुद्धा रक्षणासाठी. काळाला भेणाऱ्या माणसाचं सांगतो, ज्याला मरणाची भीती वाटते का तिला चापून चुपून चलतं बघा. इकडं पापुरीनो, ए इकडं बघ बरं बा, ज्याला मरणाची भीती वाटते का ते रस्त्यानं चाललं की दादानं दुरीलाही साप म्हणतय. ओय इथं लय मोठा साप आहे. सकाळी सकाळी पुन्हा सहज जातो तर त्याला ती दुरी दिसती. लेका मला रात्री तो साप होता, इथं दुरी कशी झाली? काही माणसं दादानं लयच भेकड असले, जर गावातून जरा उशीर झाला, बाहेर गावाहून येताना दोन तीन किलोमीटर पर्यंत वाहन होतं, गावापासून दूर होतं, रस्त्यात मसन वाटा होता, काहीच नाही दादानो, एकलाच होता. काय करावा काय नाही कसा तरी करीत राम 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 करीत आलं आणि एक बाबळीचं झाड होतं, त्या बाबळीच्या झाडावर त्याला दिसलं ना पांढरं.
अरे म्हणला आपल्या गावातला रामभाऊ तात्या म्हणला होता बाबडीवर येतोय रे रातचं, नक्की येतोय. ते तो म्हणला आज तर ठळकच दिसायला लागलोय. दादानं धोतर ओलं झालं वाघाचं. राम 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 करीत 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 दादानो गावातल्या लाईटी दिसल्या ना खांब्यावरल्या. मला आलं गाव जवळ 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 गेलो, गावातले कुत्रे भुकले होते. मग तू त्याला दादानो कावरच मधलं सुटून गावात आलं की कॅसेट बदलली. मेरे अंगणों में तुम्हारा क्या काम है. तिथं बरं राम दिसला आणि इथं नाही त्याचं काम. माणसं लय कलाकार आहेत महाराज. संकट आलं देव दिसतो, संकट गेलं भूत दिसते. बोलो ना प्रेम से जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.
कारागृहामध्ये टाकले, पहिला पुत्र झाला तो नेऊन दिला, पण दादानो कंसाने सोडला, नारदानं पुन्हा मंत्र दिला. अरे उलटी संख्या केल्यावर पहिला सुद्धा आठ होऊ शकतो. डोळ्यात देखत दादानो कंसानं देवकीच्या आणि वसुदेवाच्या देखत दादानो सहा लेकर पाट्यावर आपटू आपटू मारले. आदिमाय शक्तीनं सातवा बालक वसुदेवाची दोन नंबरची पत्नी तिच्या उदरात नेऊन टाकला. तिचं नाव होतं रोहिणी. सातवा बालक गुप्त झाला, खाली झाला. कंस शांत राहिला. आ रहा है धीरे धीरे भादो का महिना. आता एकदम सुंदर देवकी दिसू लागली. ज्या स्त्रीचं दादानो सातवा महिना सुरू झाल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरली झलक दिसती का, समजायचं हिच्या पोटी चांगला बालक जन्माला येणार आहे. पण काय झालं, कारागृहामध्ये सज्जनानो देवकी एकदम सुंदर दिसू लागली. कारागृहामध्ये फुला फुलाचा पाऊस पडायला लागला. कारागृहामध्ये दादानो तेहतीस कोटी देवता येऊन त्या स्त्रीला आशीर्वाद देत होते. का? जगाचा मालक या स्त्रीच्या उदरातून प्रगट होणार आहे. याला गर्भस्तुती म्हणतात. आता वसुदेवा आणि देवकीला आणायचे बर का. हा ना, हा ना, यायलेत का इकडून, यायलेत का इकडून? ते वर डोक्यावर टोपला आणायचे ते. हा, आता मस्त याला गर्भस्तुती म्हणतात. भागवतामध्ये ही गर्भस्तुती. ज्याही स्त्रीला भगवान श्री कृष्णासारखा पुत्र हवाय ना, तिनं हा गर्भस्तुती एकदम सुंदर पैकी करायची. आ मस्त पैकी स्वागत करा. फुलं घ्या, हे फुलं, हे हार धरा.